मित्रांनो नमस्कार. मित्र, राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळामार्फत रामोशी समाजातील नागरिकांना या ठिकाणी वैयक्तिक कर्ज व्याज परतावा योजना या ठिकाणी सुरू झालेली आहे. याच्यामध्ये तुम्हाला दहा लाख रुपयांपर्यंत बिनव्याजी ही कर्ज दिलं जातं. यामध्ये हे कर्ज जे आहे कृषी, त्याचबरोबर संलग्न व पारंपरिक उपक्रमांसाठी हे कर्ज दिलं जाईल. त्याचबरोबर लघु व मध्यम उद्योगांसाठी हे कर्ज दिलं जाईल. सेवा क्षेत्रासाठी याच्यामध्ये तुम्हाला बँकेमार्फत हे कर्ज घ्यावं लागतं. त्यानंतर त्याला या महामंडळामार्फत बारा टक्क्यांपर्यंतच्या व्याज दरावर तुम्हाला व्याज परतावा रक्कम ही अनुदान स्वरूपात तुमच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाते. यामध्ये तुमच्या बँकेला तुमचं आधार कार्ड लिंक असणं हे गरजेचं आहे. व्याज परतावा रक्कम जी आहे ते आधार कार्ड लिंक बँक खात्यामध्ये जमा होते. दर महिन्याला ही रक्कम तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. जेव्हा तुम्ही बँकेकडून कर्ज घ्याल त्यावेळेस तुम्हाला यांच्या महामंडळामार्फत हे कर्ज घ्यावं लागतं. यामध्ये या योजनेचा लाभ घेण्यासाठी जे पात्रता आहेत ते मी तुम्हाला सांगतो. याच्यामध्ये तुम्ही महाराष्ट्र राज्याचा अधिवासी असणं हे गरजेचं आहे. अर्जदार विमुक्त जाती, भटक्या जमाती प्रवर्गातील रामोशी समाजाचा असायला हवा. त्याचबरोबर अर्जदाराचे वय हे अठरा ते पन्नास वर्षांच्या दरम्यान असायला हवे. अर्जदाराचे कर्ज खाते जे आहे ते आधार कार्ड संलग्न असायला हवे, म्हणजे आधार कार्डला लिंक असायला हवे. तुम्हाला जर यासाठी अर्ज करायचा असेल तर W W W dot V J N T dot in या वेबसाईटवर जाऊन तुम्ही अर्ज करता. लवकरच आपण या संदर्भात अर्ज कशा प्रकारे करायचा आहे याची सुद्धा माहिती आपण आपल्या या चॅनेलवर देणार आहोत. त्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट जे आहे ते लवकरात लवकर मिळेल. त्याचबरोबर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे अर्जदार हा कोणत्याही बँकेचा थकबाकीदार नसावा ही सुद्धा अट याच्यामध्ये दिलेली आहे. त्याचबरोबर अर्ज करतेवेळी त्या ठिकाणी विचारलं जातं तुम्ही महामंडळाच्या अन्य कोणत्या योजनेचा लाभ घेतलेला आहे का? जर तुम्ही घेतलेला असेल तर तुम्ही या योजनेसाठी पात्र नसणार आहे. कुटुंबातील एकावेळी एकच सदस्य या योजनेचा लाभ घेऊ शकतो. महामंडळामार्फत लाभार्थी वैयक्तिक व्याज परतावा रकमेच्या अटी ज्या आहेत त्या मी तुम्हाला सांगतो. जर लाभार्थ्याने मध्येच कर्जफेड नाही केली तर त्याला व्याज परतावा दिला जाणार नाही. म्हणजेच तुम्ही नियमित हप्ते जर भरले नाहीत तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. म्हणजेच म्हणजेच त्यानंतर तुम्हाला व्याज परतावा मिळणार नाही. तुम्हाला ज्यावेळेस आपण व्याज परतावासाठी आपण अर्ज करतो त्यावेळेस तुम्हाला प्रत्येक महिन्याला तुमच्या दुकानाचे दोन फोटो, म्हणजे तुमचा जो काही व्यवसाय आहे त्याचे दोन फोटो तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करावे लागणार आहेत. महामंडळ केवळ बँकेने वसूल केलेली योग्य व्याज रक्कम अदा करेल, त्याऐवजी अन्य कोणतेही चार्जेस फीज अदा करणार नाही. मित्रांनो, यासाठी आपल्याला कागदपत्रे कोणती लागतील तर याच्यामध्ये तुमच्याकडे आधार कार्ड असणे गरजेचं आहे. रहिवासी दाखला किंवा रेशन कार्ड किंवा लाईट बिल तुमच्याकडे असायला हवं. तुम्हाला तहसीलदारांचा उत्पन्नाचा दाखला सुद्धा इथे लागेल. त्याचबरोबर जातीचा दाखला तुम्हाला इथे लागणार आहे. मित्रांनो, त्याचबरोबर तुम्हाला दरपत्रक म्हणजेच कोटेशन तुम्हाला इथे लागणार आहे. म्हणजेच याला प्रोजेक्ट रिपोर्ट असं म्हटलं जातं. तुमच्या व्यवसायाचं जे काही असेल ते तुम्हाला तिथे लागेल किंवा तुम्हाला गाडी घ्यायची असेल तर गाडीचं सुद्धा कोटेशन तुम्हाला त्या ठिकाणी लागणार आहे. त्याचबरोबर वाहन संदर्भात तुम्हाला खरेदी करायचं असेल, वाहन संदर्भात तुम्हाला कर्ज हवे असेल तर तुम्हाला ड्रायव्हिंग लायसन्स सुद्धा इथे लागणार आहे. मित्रांनो, या योजनेअंतर्गत व्याज परतावाचा लाभ घेण्यासाठी लाभार्थी हा शासन निर्णयाद्वारे पात्र असेल तर त्याला ऑनलाईन सतर्क हेतुपत्र म्हणजे लेटर ऑफ इंटेंट हे प्राप्त होणार आहे. ते ऑनलाईन पद्धतीने केल्याच्या नंतर तुम्हाला ते प्राप्त होतं. ते पत्र तुम्हाला प्राप्त झाल्यानंतर लाभार्थ्याने हे बँकेमध्ये जाऊन हे दाखवायचं आहे. त्यानंतर कर्ज प्रकरण, तुमचं जे काही कर्ज प्रकरण आहे ते तुम्हाला बँकेमध्ये दाखल करायचं आहे. तुम्हाला बँकेने मंजुरी दिल्याच्या नंतर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने वेब प्रणालीवर म्हणजे ऑनलाईन वेबसाईटवर तुम्हाला ती माहिती तिथं अपडेट करायचे आहे. बँकेकडून हप्ते सुरू झाल्याच्या नंतर लाभार्थ्याने व्याज परताव्याची मागणी ऑनलाईन पद्धतीने करायची आहे. यामध्ये कोणते कागदपत्रे आपल्याला लागतील? तर याच्यामध्ये ज्या खात्यामध्ये तुम्हाला व्याज परतावा हवा आहे त्या खात्याचा तपशील म्हणजे ते स्कॅन केलेली कॉपी तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करावी लागेल. त्याचबरोबर बँकेचं मंजुरी पत्र, त्याचबरोबर बँकेमार्फत वितरित केलेला कर्जाचा पुरावा म्हणजेच बँक स्टेटमेंट, बँक वेळापत्रक लागेल, त्याच्यामध्ये वसुली करण्याचा दिनांक त्याच्यामध्ये असला पाहिजे. त्याचबरोबर प्रकल्प अहवाल आणि हप्ता भरल्याबाबतचा पुरावा त्याच्यामध्ये असायला हवा. यासोबत व्यवसायाचं नाव, उद्योग आधार कार्ड म्हणजेच उद्यम आधार याला म्हटलं जातं. त्याचबरोबर उद्योगाचा फोटो, तुमचा जो काही बिझनेस आहे त्याचा फोटो, बँकेच्या कर्ज मंजुरीवर उद्योगाचं नाव समाविष्ट असणं हे गरजेचं आहे. हे इतके डॉक्युमेंट तुम्हाला तिथे अपलोड करावे लागतील, तेव्हाच तुम्ही याचा लाभ घेऊ शकाल. मित्रांनो, आता हा अर्ज आपल्याला कशा प्रकारे करायचा आहे याची सुद्धा माहिती तुम्हाला लवकरच आपल्या या युट्यूब चॅनलवर मिळेल. तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना याची माहिती समजेल. धन्यवाद.